जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी.
पन्हाळा तालुका माझगाव येथे विठ्ठल विकास सेवा सोसायटीमध्ये कोल्हापूरजिल्हा दूध संघ गोकुळ यांच्याकडून पन्हाळा तालुक्यातील दूध संस्थेने गोकुळ दूध संघाकडून हिरक महोत्सव साजरा झाल्याबद्दल गोकुळ दूध संघाकडून जाजम व घड्याळ भेटवस्तू देण्यात आली. यावेळी गोकुळचे संचालक मान्य अजित नरके साहेब व अमर पाटील भाऊ संचालक गोकुळ दूध संघ यांच्या हस्ते भेटवस्तू संस्थेने देण्यात आली. यावेळी माझगाव, माळवाडी, शिंदेवाडी, खोतवाडी, देवठाणे व पडळ इत्यादी दूध संस्थेचे चेअरमन, सचिव, संचालक मंडळ उपस्थित होतं. यावेळी मान्यवरांचा सत्कार गोकुळचे संचालक मान्य अजित साहेब यांचा सत्कार माझगाव महालक्ष्मीचे संस्थापक पांडुरंग मगदूम यांच्या हस्ते झाला. त्याचबरोबर मान्य अमर पाटील भाऊ संचालक यांचा सत्कार दूध उत्पादक बाळू चौगुले व महादेव कदम यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गोकुळ संघाचे संचालक मान्य अजित नरके साहेब व अमरभाऊ पाटील यांनी दूध संस्थेचे दररोजच्या संकलनाविषयी माहिती घेतली. त्याचबरोबर वैद्यकीय सेवा, पशुखाद्य, डॉक्टर सेवा, दूध संकलन वाढीव यासाठी इत्यादी विषयावर चर्चा झाली. वैद्यकीय डॉक्टर सेंटर हे माझगावमध्ये व्हावं यासाठी पी एन पाटील संस्थेचे चेअरमन बाजीराव कदम यांनी मागणी केली. त्याचबरोबर यावेळी विठ्ठल विकास सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन तानाजी माने, महालक्ष्मी दूध संस्थेचे संस्थापक पांडुरंग मगदूम, पी एन पाटील दूध संस्थेचे संस्थापक पांडुरंग पाटील, शिवशंभो संस्थेचे संस्थापक आनंदराव चौगुले, गोकुळ दूध संघाचे संकलन अधिकारी Sanjay Patil, senior supervisor Uday Khot, senior supervisor Rajaram Dande, supervisor Shahaji Patil, Yogesh Patil, दूध संस्थेचे चेअरमन, सचिव, संचालक इत्यादी उपस्थित होते. आभार पी एन पाटील दूध संस्थेचे चेअरमन बाजीराव कदम यांनी मानले. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
संघाच्या माध्यमातून आपल्या दूध संघाचा हिरक महोत्सव पूर्ण झालेला आहे. त्यानिमित्त प्रत्येक संस्थेपर्यंत त्या विश्वासाची एक पोचपावती म्हणून प्रत्येक संस्थेला एक मोठं जाजम आणि आठवण म्हणून एक घड्याळ द्यायचा कार्यक्रम आज प्राथमिक प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या निमित्तानं उपस्थित असलेले दूध संघाचे अभ्यासू संचालक आदरणीय अजितसाहेब नरके, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्वच मान्यवर मंडळी, संघाचा अधिकारी वर्ग, कारण वेळ बराच झालेला आहे. आपल्याला माहिती आहे की गोकुळ हा संपूर्ण आशियात नावाजलेला दूध संघ आहे.
मी भारतात म्हणणार नाही, परंतु महाराष्ट्रात मात्र आपण नंबर एकला असणारा आपला दूध संघ आहे.
उपस्थित असणारे मगदूम साहेब, पाळी पाटील, माझगावचे ज्यांनी तालुका प्रमुख म्हणून काम केले एम पी ओ म्हणून, ते आगो चौगले, सर्वच उपस्थित माझे सहकारी मित्र. भाऊने आता साधारण संघाची वाटचाल कशा पद्धतीनं चालू आहे, एक चार वर्षापूर्वी काय परिस्थिती होती आणि आता सध्या काय पद्धतीनं आपण चालू आहे हे सांगितलं. तर ते जाऊन सगळं म्हणणार सगळं चांगलं आहे, मग आम्हाला दोन रुपये वाढवून तेवढं द्या.
कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.